हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण ना खाली मॅटवरती झोपून अशा काही साध्या आणि सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्ही तुमचा पोटावरचा, तुम्ही तुमच्या हिप्सवरचा, मांड्यांवरचा फॅट कमी करू शकता. कडे वेळ नाही आहे किंवा तुम्ही खाली झोपलाय, झोपता मोबाईल बघताय, मोबाईल बघत बघत सुद्धा तुम्ही ह्या एक्सरसाइज आरामशीर करू शकता. तुम्हाला काय करायचंय, जर तुम्ही वेट लॉस जर्नीमध्ये आहात ना फ्रेंड, तर तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये पूर्ण फिक्स करायचं आहे की मला माझं वजन कमी करायचंच आहे आणि तुम्हाला तुमच्या वेट लॉस जर्नीकडेच तुम्हाला पूर्ण फोकस तुमच्या त्याच्यावरतीच ठेवायचा आहे की मला माझं वजन कमी करायचंय, त्यामुळे मी जेवढं माझ्याने होईल तेवढं मी करणार आहे, असं तुम्ही स्वतःशी पहिले ठरवा. त्यावेळेलाच तुम्ही तुमचं वेट लॉस नक्की करू शकता. कारण आपण काय करतो, आपण जर घर घरी रिकामी बसलेलं असेल किंवा आपल्याकडे खूप वेळ आहे तर आपण आपली एक्सरसाइज झाली आहे किंवा सकाळी आपण एक्सरसाइज करून घेतलेला आहे, आपल्याला दुपारी वेळ आहे, आपण आरामशीर मोबाईल घेऊन बसलोय, तर आपल्याला काय करायचंय, त्या टायमिंगला सुद्धा आपल्याला आपल्या शरीराची हालचाल करत राहायचं आहे. जर तुम्ही वेट लॉस, तुमचं वेट खूप आहे फ्रेंड्स, तुमचा फॅट खूप दिसतो आहे, हात पाय खूप जाडे जाडे झालेले आहेत, चरबी खाली लटकते, तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या शरीरावरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही फक्त त्या त्याच गोष्टीचा, असं नाही की तुम्हाला फक्त वजन कमी करायचंय म्हणून तुम्ही त्याच गोष्टीचा विचार करत बसा किंवा टेन्शन घ्या, असं नाहीये. फक्त तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचंय की मला माझं वजन कमी करायचं आहे आणि मी ते करणारच. त्याच्यासाठी तुम्हाला खाली जर तुम्ही मोबाईल घेऊन खूप वेळ एक तास बसलाय, अर्धा तास बसलाय, तरी तुम्हाला तुमच्या हातापायाची मुवमेंट करत राहायची आहे. तर त्यासाठीच तुम्हाला आज काही सिंपल एक्सरसाइज दाखवणार आहे. कितीही वजन असू द्या, सगळेच जण खाली झोपतात, बेडवरती झोपून तुम्ही सुद्धा ह्या एक्सरसाइज करू शकता. त्यामुळे झोपल्या झोपल्याच तुम्हाला ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा. चला आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया. तर आपल्याला काय करायचंय, आपण मॅटवरती झोपणार आहोत. आपले दोन्ही पाय आहेत ना, ते आपल्याला फोल्ड करायचे आहेत आणि आपल्याला जॉईंट करायचे आहेत. खूप सिंपल एक्सरसाइज आहे फ्रेंड्स, तुम्ही असा हातात मोबाईल घेऊन सुद्धा करू शकता. तुम्ही जर तुम्हाला जर मोबाईल बघून करायचा असेल तर तुम्ही मोबाईल बघताय, झोपला असेल, डोक्याखाली उशी घेतली तरीही चालेल, जास्त लोड घेऊ नका, नाहीतर तुमचा जो काही प्रेशर आहे ना तो तुमच्या पोटावरती कमरेवरती येणार नाही. सिंपल तुम्ही खाली एक डोक्याखाली उशी घेतली, लाईट वेट असलेली घ्या आणि तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईल बघता बघताच तुम्ही दोन्ही पाय तुम्हाला डाव्या सा-, उजव्या साईडला पहिले आपल्याला स्ट्रेच करायचंय, त्यानंतर डाव्या साईडला, असं आपल्याला कंटिन्यू करायचंय. म्हणजे तुम्ही मोबाईल बघत बघत सुद्धा एक्सरसाइज करू शकता, असं तुम्ही कंटिन्यू करा. किंवा जर तुम्ही मोबाईल बघत नसाल आणि जर तुमच्याकडे वेळ आहे तर दोन्ही हात खाली ठेवा आणि तुम्हाला असं कंटिन्यू करायचंय. असं तुम्हाला पन्नास वेळा करायचं आहे.
असं तुम्ही कंटिन्यू करू शकता. इथे तुम्हाला मी टेन काउंट करून दाखवते. One two three four five six seven eight nine ten and relax. ज्या वेळेला तुम्ही तुमचा पाय खाली स्ट्रेच करणार आहात ना त्यावेळेला तुमचा जो काही इकडचा भाग आहे ना तो स्ट्रेच होतो आणि तुम्ही जर कंटिन्यू ही एक्सरसाइज केली तर थोडेसे पाय सुद्धा तुमचे दुखतील, पण तुम्हाला प्रॅक्टिस करायचं आहे. फ्रेंड्स, खूप साधी आणि सिंपल एक्सरसाइज आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, पायांमध्ये थोडंसं अंतर ठेवा, दोन्ही पाय समोर तसे सरळ फोल्ड करून ठेवायचे आहेत. दोन्ही हात खाली किंवा हातात जर समजा मोबाईल आहे तर मोबाईल बघता बघता सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला काय करायचंय, तुमच्या पायांच्या बोटांवरती तुम्हाला पाय उचलायचे आहेत, पूर्ण स्ट्रेच करायचे आहेत, पोट आपला पूर्ण आपल्याला आतमध्ये खेचायचं आहे. असं श्वास घेतला, आतमध्ये खेचलं, पुन्हा इथे आपल्याला श्वास सोडत खाली, असं आपण कंटिन्यू करणार आहोत. तुम्हाला जेवढे शक्य तेवढे स्ट्रेच करा. पोट इथे टाईट ठेवायचं आहे. वन टू असं तुम्ही मोबाईल बघत सुद्धा करू शकता. थ्री फोर फाय. फ्रेंड्स, किती इझिली एक्सरसाइज आहेत. खाली झोपल्या झोपल्या तुम्ही आरामशीर करू शकता. फक्त तुम्हाला तुमच्या शरीराची हालचाल करत राहायचं आहे. असं जर तुम्ही दररोज केलं ना तर तुम्ही बघा तुम्ही तुमचं वेट लॉस नक्की करू शकता. तुम्ही फक्त आठ किंवा पंधरा दिवस ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत ना त्या कंटिन्यू करत राहा, शरीराची हालचाल करत राहा. असं तुम्हाला पन्नास वेळा करायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपला डावा पाय तसाच फोल्ड करून ठेवायचा आहे. हातात मोबाईल असेल चालेल, मोबाईल बघता बघता करा. इथे मी तुम्हाला का दाखवते की तुम्ही मोबाईल बघता बघता तुमचा टाइम असं तरी मोबाईलवरच आपण बिझी असतो, त्यामुळे आपण आपल्या एक्सरसाइज करून आपण आपलं वजन सुद्धा कमी करू शकतो. आपल्याला काय करायचंय, आपला उजवा पाय सरळ पुन्हा आपल्या पोटावरती आणायचा आहे, पुन्हा सरळ, पुन्हा पुन्हा पोटावरती, असं कंटिन्यू करायचंय. यामुळे जो काही प्रेशर आहे ना तो तुमच्या पूर्ण पोटावरती येतो. असं तुम्हाला पन्नास वेळा करायचं आहे. पूर्ण पाय सरळ, पुन्हा आपल्याला पोटावरती प्रेशर द्यायचा आहे. जेवढं होतोय तेवढा करा. खूप छान एक्सरसाइज आहे फ्रेंड्स. जर तुम्हाला पन्नास वेळा होत नाहीये सुरुवातीला तर जेवढा वेळ आहे तेवढा वेळ करा किंवा दोन सेट मारले तरीही चालतील. आणि त्यानंतर आपल्याला सेम आपल्याला डाव्या साईडला पण करायचं आहे. पाय फोल्ड करून ठेवा, उजवा समोर ठेवा, पाय सरळ आणि तुम्हाला फोल्ड करायचं आहे. वन टू थ्री. बघा फ्रेंड्स, मी खूप इझिली करत आहे, मला काही जास्त त्रास होत नाहीये, खूप इझिली करते आहे.
तुम्ही असं टीव्ही बघत सुद्धा, समोर जर टीव्ही असेल, डोक्याखाली थोडी उशी घ्या, थोडंसं डोकं वरती येणार आहे आणि तुम्ही इझिली करू शकता असं इझिली. असं तुम्हाला पूर्ण पन्नास वेळा फ्रेंड्स काउंट करायचं आहे. जो काही तुमचा प्रेशर आहे ना तो पूर्ण पोटावरती येतोय. पायाची सारखी मुवमेंट झाल्यामुळे पायावरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे, मांड्यांवरचा, पाठी हिप्स वरचा फॅट कमी होणार आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. सुरुवातीला थोडे पाय दुखतील. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय आहेत ना, आपल्याला असे एकमेकांमध्ये असे इंटरलॉक करायचे आहेत, सरळ ठेवायचे आहेत. पुन्हा पोटावरती घेऊन यायचे. वन, समोर, टू, तुम्हाला पुन्हा इथे मी मोबाईल घेऊन दाखवते, थ्री, असं तुम्ही करू शकता, four, five, six, seven, eight, nine, ten, असं तुम्ही कंटिन्यू करू शकता. थोडं सुरुवातीला कठीण जाईल, कमी काउंटिंग करा चालेल, थोडा वेळ रिलॅक्स करा चालेल. आणि त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. एकत्र आपले पाय खाली जॉईन करायचे आहेत, दोन्ही पाय एकमेकांना जॉईन करा आणि आपल्याला पाय ओपन करायचे आहे. जसं आपण बटरफ्लाय करतो तसं सेम. खूप सिंपल आहे. तुम्ही ही एक्सरसाइज शंभर वेळा, दोनशे वेळा, कितीही वेळा करू शकता. जरी तुम्हाला दिसायला इझी वाटत असेल तरीही तुम्हाला ह्याचे फायदे खूप भेटणार आहेत. तुमचे पाय दोन्ही खाली गेल्यावरती स्ट्रेच होतात, ताण येतो इथे आणि तुमच्या पोटावरती सुद्धा ताण येतो. तुम्ही ज्या वेळेला खाली घेऊन जाता त्यावेळेला तुमचं पोट आहे ना हे टाईट ठेवा आणि तुम्हाला असं कंटिन्यू करायचं आहे. तुम्ही मोबाईल बघता बघता सुद्धा आरामशीर करू शकता. खूप सिंपल एक्सरसाइज आहे फ्रेंड्स. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. पन्नास वेळा करा, शंभर वेळा करा चालेल. जेवढं तुम्ही करू शकता तेवढं करा. दोन दोन सेट मारले तरीही चालतील. थोडा वेळ रिलॅक्स करा आणि दोन दोन सेट मारा. तुमच्या पाय सुरुवातीला दुखणार आहेत, त्यामुळे सुरुवातीला काउंटिंग कमी ठेवा. त्यानंतर फ्रेंड्स आपण खाली पोटावरती झोपून काही एक्सरसाइज पाहणार आहोत. खूप सिंपल ह्या सुद्धा एक्सरसाइज आहे. तुम्ही समोर टीव्ही बघता बघता सुद्धा ही एक्सरसाइज करू शकता. टीव्ही कडे फेस करा आणि ही एक्सरसाइज तुम्हाला कंटिन्यू करायची. खूप सिंपल एक्सरसाइज आहे किंवा झोपल्या झोपल्या सुद्धा करू शकता किंवा तुम्ही हातात मोबाईल घेऊन सुद्धा करू शकता. तुम्हाला तुमचा पाय आहे ना तो तुम्हाला अल्टरनेट वरती आणायचा आहे. तुम्ही जेवढा वरती आणू शकता तेवढा तुम्हाला फोल्ड करायचा आहे आणि तुमच्या हिप्सला तुमच्या टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. असं तुम्ही कितीही वेळा करू शकता. दोन सेट मारा, तीन सेट मारा, पन्नास वेळा करून असा एक सेट मारा. खूप छान एक्सरसाइज आहे फ्रेंड्स. पोटाचा भाग तुम्हाला पूर्णपणे आतमध्ये स्ट्रेच करून ठेवायचा आहे. One, two, three, Four, five, six, seven, eight, nine, ten. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपला हा एक सेट मारून झाला की आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही पायाने आपण करणार आहोत. जर तुम्ही काही करत नसाल तर तुमचे हात असे ठेवा फेसवरती आणि तुम्ही करू शकता one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. असं तुम्हाला कंटिन्यू पन्नास वेळा करायचं आहे फ्रेंड्स. छान एक्सरसाइज होत्या ना, मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.